Shivshakti urban cooperative bank या बँकेच्या संचालक मंडळ निवडणुकीसाठी या ठिकाणी आपल्या खांडवी गावचे ग्रामदैवत खंडेश्वराच्या चरणी आपण या ठिकाणी कर्मवीर परिवार पॅनलच्या माध्यमातून कर्मवीर परिवार पॅनलची या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये एक भूमिका आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त सभासदांनी कर्मवीर परिवार पॅनलला या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये निवडून द्यावं यासाठी आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. प्रथमतः या ठिकाणी शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे सर्व सन्माननीय सदस्य, सभासद, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की आत्ताच प्रास्ताविकामध्ये सांगितलं की कर्मवीर परिवार पॅनल या पॅनलचे पॅनल प्रमुख आदरणीय डॉक्टर बुरकुटे साहेब यांनी बँकेची सद्य परिस्थिती, बँक ज्या पद्धतीने आज बार्शी तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक उत्कृष्ट बँक म्हणून गौरवली जाते, त्या बँकेचं उलाढाल जवळजवळ तीनशे कोटीच्या जवळपास गेलेली आहे. एकशे पासष्ट कोटीच्या आसपास ठेवी आहेत आणि एकशे वीस कोटीचं कर्ज वितरण केलेलं आहे. आणि ज्या बँकेला सातत्यानं मागच्या दहा वर्षापासून आदरणीय डॉक्टर बुरकुटे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यानं अवर्ग मिळालेला आहे, अशी ही अतिशय उत्तम पद्धतीने आर्थिक क्षेत्रामध्ये काम करणारी बँक आहे. आणि या बँकेच्या साठी बँकेनं जी आतापर्यंत केलेली यशस्वी अशा पद्धतीची घोडदौड आहे, ज्यामध्ये बँकेची स्वतःच्या मालकीची जवळजवळ तीन ते चार कोटी रुपये इम-, किमतीची इमारत स्वतःच्या भांडवलातून बँकेने उभा केलेली आहे. बँक ही आज ज्या पद्धतीने काम करते आहे, सर्वसामान्यांसाठी, उद्योजकांसाठी, शेतकऱ्यांसाठी कर्ज पुरवठा करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी म्हणून सातत्याने कार्यरत आहे. माध्यमातून ज्यावेळेस समाजामध्ये <clears throat> आर्थिक ज्यावेळेस गरज भासते, कधीही हाकेला ओ देणारी बँक, सातत्याने गरजू लोकांना प्रभावीपणे अतिशय उत्तम पद्धतीचं आर्थिक सहकार्य करणारी बँक म्हणून बार्शी आणि परिसरामध्ये बँकेचा गौरव आहे. आपल्याला कल्पना आहे ही बँक सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ज्यावेळेस सुरुवात झाली, कर्मवीर मामासाहेबांची प्रेरणा आणि त्या प्रेरणेने बहुजनांच्यासाठी एखादी आर्थिक वित्तीय संस्था असावी या माध्यमातून ही बँक ज्यावेळेस सुरुवात करण्यात आली, बँकेची सुरुवात संस्थेचे सर्व सभासद, संस्थेतील घटक यांना घेऊन सुरुवात केली होती. परंतु आर्थिक व्यवहारामध्ये त्यावेळेसचं जे संचालक मंडळ असेल किंवा जे कारभारी असतील त्यांनी बँकेकडे पुरेसं लक्ष दिलं नाही आणि त्यामुळं दोन हजार पाच सहाला बँक बुडते का काय अशा पद्धतीचे वातावरण निर्माण झाले होते. बँकेचा एन पी ए हा सत्तावीस टक्केला पोहोचला होता आणि फक्त तेरा कोटीच्या आसपास बँकेजवळ भांडवल होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये बँकेचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर बी वाय यादव साहेब यांनी निर्णय घेतला, ही जर बँक चांगली चालवायची असेल, सर्वसामान्यांच्यासाठी बँक उभा करायची असेल तर त्यासाठी खंबीर नेतृत्वाची गरज आहे. आणि त्यासाठी म्हणून आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेबांची निवड डॉक्टर बी वाय यादव यांनी केली. आणि दोन हजार सहा पासून आजपर्यंत बँकेनं आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेबांनी अभ्यासपूर्ण, त्याचबरोबर त्यांच्यासमोर असलेले संचालक मंडळ यांनी अतिशय काटकसरीने उत्तम व्यवहार करून आज बँकेचे उलाढाल जवळजवळ तीनशे कोटीच्या आसपास आणलेली आहे. या मागच्या कालावधीमध्ये बँकेला त्यांच्या उत्तम कारकिर्दीबद्दल अकरा पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे. ही बँकेच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे, त्याचबरोबर तुमच्यासाठी देखील अतिशय अभिमानाची बाब आहे. बँक ही ज्यावेळेस समाजामध्ये एक आर्थिक संस्था म्हणून मदत करते, कार्य करते, त्यावेळेस त्या बँकेचं मूल्यांकन करण्यासाठी आर बी आय नावाची एक संस्था असते आणि आर बी आयच्या माध्यमातून बँकेला विविध प्रकारचे मानांकन दिले दिले जातात आणि शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला बी प्लस म्हणजे आर्थिक क्षेत्रामध्ये अतिशय उच्चतम अशा पद्धतीचं मानांकन देऊन या बँकेला गौरवलेलं आहे. आणि हे सर्व झालेलं आहे फक्त आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेबांच्या नेतृत्वामुळं. आणि अशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या तेहतीस बँका आहेत अशा पद्धतीने काम करणाऱ्या त्या तेहतीस बँकामध्ये सहा नंबरची आपली शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना असेल, त्याचबरोबर उद्योजकांना असेल, उत्तम पद्धतीचं ज्या ज्या वेळेस त्यांना आवश्यकता असेल त्यावेळेस आर्थिक मदत, आर्थिक सहकार्य बँकेने केलेलं आहे. आपल्या बार्शीच्या ट्रॉमा युनिटला जगदाळे मामा हॉस्पिटलच्या दहा लक्ष रुपयाची देणगी दिलेली आहे. हे सगळं बँकेच्या नफ्यातून केलेलं आहे. आणि त्याचबरोबर सातत्यानं बँकेच्या सभासदांना लाभांश देखील दिलेला आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काही दिवसां म्हणजे काही वर्षामध्ये आपल्याला कोरोनाचं संकट होतं जागतिक बाजारपेठ असेल किंवा स्थानिक बाजारपेठेमध्ये अवकाळी पाऊस असेल, दुष्काळ परिस्थिती असेल, अशा विविध संकटाला तोंड देत चढउतार पाहत बँकेने अतिशय उत्तम पद्धतीने काम केलेलं आहे. लाभांश देखील वेळोवेळी दिलेला आहे. कोरोनाचा कालावधी सोडला तर बँकेने डिव्हिडंड देखील दिलेला आहे. या वर्षीचा डिव्हिडंड पाच टक्के एवढा दिलेला आहे आणि दहा टक्के डिव्हिडंडची मागणी केलेली आहे. या माध्यमातून मगाशी एक उल्लेख राहून गेला, ज्यावेळेस आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेबांनी बँक त्यांच्या ताब्यामध्ये घेतली त्यावेळेस बँकेला सत्याहत्तर लक्ष रुपयाचा दंड झालेला होता. तो दंड देखील आदरणीय साहेबांनी त्यांच्या कौशल्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण अभ्यासाने तो दंड माफ करून घेतलेला आहे आणि बँकेला तोट्यातून नफ्यामध्ये आणलेला आहे. अशा पद्धतीने हे आर्थिक क्षेत्रामध्ये उत्तम पद्धतीने काम करणारी बँक आपण सर्व सभासद, विशेष करून खांडवी गावचे जास्तीत जास्त सभासद या सर्व घटनांचे साक्षीदार आहेत. आपल्याला ही बँक पुढच्या काळामध्ये सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायची आहे. जास्तीत जास्त लोकांना उभं करण्यासाठी म्हणून त्यांना वित्त सहाय्य करायचं आहे. यासाठी म्हणून कर्मवीर परिवार पॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आपण सर्वजण कर्मवीर परिवार पॅनलचं कब्बशी हे चिन्ह आहे आणि या कब्बशी चिन्हावर दिनांक चोवीस डिसेंबर म्हणजे रविवारी आपल्याला शिशु संस्कार केंद्र बार्शी महाराष्ट्र विद्यालयाच्या पाठीमागं आपल्याला उपस्थित राहून मतदानाचा हक्क बजावायचा आहे आणि कब्बशी या चिन्हावर सर्वच सभासदांनी फुलीचा शिक्का मारून भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. यासाठी म्हणून आम्ही आपल्याला आवाहन करतोय. परत एक वेळेस आपणास विनंती आहे की आपण या मतदानाच्यासाठी आपण स्वतः, त्याचबरोबर या ठिकाणी काही अनुपस्थित असतील सभासद त्यांच्यापर्यंत बँकेच्या उत्तम अशा पद्धतीचा हा जो आलेख आहे विकास तो पोस्ट करायचा आहे, त्यांना या ठिकाणी आग्रहाने आपण घेऊन यायचं आहे. हे आपणास मी कळकळीची विनंती करतो. येताना मतदानासाठी आवश्यक असणारं आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा पॅन कार्ड स्वतःजवळ बाळगायचं आहे, जेणेकरून आपल्याला सहजपणे मतदान करता येईल. या निवडणुकीच्या माध्यमातून यापूर्वी आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेबांचं नेतृत्व आणि त्यांच्या समवेत असलेले अकरा संचालक, मागच्या वेळेस जे संचालक होते तेच या निवडणुकीसाठी आहेत, परंतु काही नवीन पाच उमेदवारांना यावेळेस उमेदवारी देण्यात आलेली आहे. म्हणजे मागचे बारा अधिक पाच असे सतरा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे. त्या सतरा उमेदवारामध्ये सर्वसाधारण गटामधून आपल्याला बारा उमेदवार निवडून द्यायचे. बारा उमेदवारांचं कब्बशी हे चिन्ह आहे. याच्यामध्ये प्रथमतः आपल्या सगळ्यांचे पॅनल प्रमुख आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेब आहेत. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित व्यक्तींचा मी परि उमेदवारांचा परिचय करून देतो. या ठिकाणी आपले आदरणीय मुरलीधर भगवान चव्हाण मागचे संचालक आहेत.
नमस्कार.
आर्थिक क्षेत्रामध्ये त्यांचं दोन तीन पदसंस्थांना ते मार्गदर्शक म्हणून काम करतात, उद्योजक आहेत ते. त्याचबरोबर हनुमंत सुखदेव चव्हाण हे पूर्वीचे संचालक आहेत, आपल्या परिचित असतील, उपळाई ठोंगे या ठिकाणी ते सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. यानंतर संस्थेमध्ये अतिशय अभ्यासू अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे जन जॉईंट सेक्रेटरी आदरणीय रेबडवार सर यापूर्वीचे संचालक आहेत. त्यानंतर प्राध्यापक आर्यन मोरे सर सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत, श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी या ठिकाणाहून सर सेवानिवृत्त सेवानिवृत्त झालेले आहेत. यानंतर आपल्या सर्वांच्याच परिचित आदरणीय डॉक्टर एस सी माने साहेब, बसून करा, तुम्ही उठायची गरज नाही, आपल्याला सर्वजण ओळखतायत. त्याचबरोबर या ठिकाणी नव्यानेच या पॅनलमध्ये उमेदवारी आहे त्यांना आदरणीय डॉक्टर प्रशांत मोहिरे सर, बार्शीमधील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी यावर्षी पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. यानंतर शेतकरी गटाला देखील प्रतिनिधित्व असावं यासाठी म्हणून आपल्याकडं किसन पवार साहेब प्रगतशील शेतकरी आहेत, कारण शेतकऱ्यांच्या समस्या सातत्यानं ते आपल्या विविध उपक्रमाच्या माध्यमातून मांडत असतात. आदरणीय बुरगुटे साहेबांनी त्यांना उमेदवारी या पॅनलमधून दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी स्वतः मी गाढवे प्रफुल्ल भास्कर, मी महाराष्ट्र उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये ज्युनियरला लेक्चरर आहे आणि मी इंजिनियर पण आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उमेदवार या उपस्थिती नाही आहेत कार्यबाहुल्यामुळं, ते थोडेसे दुसऱ्या ठिकाणी प्रचाराला कार्यरत आहेत. मागच्याच पॅनलमध्ये असलेले करंजकर धोंडीराम विठ्ठलराव हे कब्बशी चिन्हावर उमेदवार आहेत, करतायत. त्यानंतर शेठे सुनील विष्णुपंत हे उद्योजक आहेत, बार्शी शहरामध्ये त्यांचा मोठा व्यवसाय आहे. त्याचबरोबर आणखी एक उमेदवार आहेत वाघ मुकुंद श्रीनिवास, हे देखील आरोग्य क्षेत्राच्या संबंधित आहेत. असे जाणकार तज्ज्ञ अशा पद्धतीचे उमेदवार आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेबांच्या नेतृत्वाखाली बारा सर्वसाधारण गटामधून आपल्याला निवडून द्यायचे आहेत. या सर्वांचं चिन्ह कब्बशी आहे. त्यानंतर आपल्याला यावेळेस महिला प्रतिनिधी म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी निवडणूक लढवत असलेल्या डॉक्टर बुरगुटे सारंगा प्रकाश बुरगुटे आव्हाड मॅडम या ई एन टी सर्जन आहेत आणि पहिल्यांदाच आपण त्यांच्याकडं या उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी महिला प्रतिनिधी दुसऱ्या उमेदवार आहेत डॉक्टर मीराताई बबन यादव, याही पूर्वीच्या संचालक मंडळामध्ये संचालिका होत्या. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या त्या सन्माननीय सदस्य आहेत. आदरणीय मानेसाहेब देखील संस्थेचे सदस्य आहेत. यानंतर या ठिकाणी बारा सर्वसाधारण उमेदवार, दोन महिला उमेदवार आणि त्यानंतर भटक्या जाती, विमुक्त जाती यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी प्राध्यापक गोविंद अर्जुन ढाळे सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत, ते निवडणूक या गटामधून निवडतायत, लढवत आहेत. यानंतर अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी प्राध्यापक वाघमारे अशोक श्रीपती हे देखील मागच्या संचालक मंडळामध्ये कार्यरत होते. आणि इतर मागासवर्गीय प्रतिनिधी म्हणून हा जो एक मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये लोखंडे आप्पासाहेब हरिबा, श्री शिवाजी महाविद्यालय आणि D P Sulakhis commerce college या ठिकाणी आदरणीय आप्पा कार्यरत आहेत, आपल्या सर्वांच्याच परिचित आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सतरा उमेदवार, सतरा उमेदवाराच्या पुढे कब्बशी हे चिन्ह आहे, त्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून उमेदवार निवडून आपण द्यायचा आहे. यासाठी म्हणून पहिली मतपत्रिका ही पांढऱ्या रंगाची असणार आहे. विशेष करून मी मतदारांसाठी हे दाखवतोय. आम्ही थोडंसं सोपं प्रक्रिया होण्यासाठी म्हणून प्रत्येकाला ही मतपत्रिका दिलेली आहे. याच्यामध्ये फक्त दिसली कब्बशी की मार शिक्का एवढंच काम करायचं. आपल्या फायद्याचे जेवढे लोक आहेत तेवढे आपण कब्बशीचं चिन्ह. महिलासाठी चार उमेदवार असतील, पैकी दोन आपल्याला कब्बशी चिन्हावर फुली मारायची आहे. त्यानंतर इतर मागासवर्गीयामध्ये दोन उमेदवार असतील, पैकी एक कब्बशीचा असणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीसाठी दोन पैकी एक द्यायचा आहे आणि त्याचबरोबर भटक्या जाती आणि विमुक्त जातीसाठी दोन पैकी एक. अशा पद्धतीने सतरा उमेदवार आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून निवडून द्यायचे. आणि आपली ही जी आर्थिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने घोडदौड करणारी बँक यापुढेही चांगल्या पद्धतीने कार्यरत राहील, त्यासाठी म्हणून आदरणीय डॉक्टर मुरकुटे साहेबांच्या पाठीशी आणि आमच्याबरोबर आपण राहावं अशी मी आपणास विनंती करतो. निश्चितच आपण येत्या चोवीस तारखेला रविवारी बार्शीमध्ये शिशु संस्कार केंद्र या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मतदान आपण करणार आहातच. सातत्यानं आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो, आपल्या तालुक्यामध्ये विविध ठिकाणी आपले सभासद आहेत, तर सर्वात उत्तम आणि सर्वांचा प्रतिसाद आपले चेहरे सांगतायत की आपण सर्वजण कर्मवीर परिवार पॅनलच्या बरोबर आहात. निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये यशाची खात्री आहे आणि चांगल्या पद्धतीने भरघोस मतानं आपण कर्मवीर परिवार पॅनलचे उमेदवार जास्तीत जास्त मतं निवडून देणार आहात, यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी परत एक वेळेस या ठिकाणी उपस्थित सर्व सभासद बंधूंना मतदानासाठी आपण यावं, कब्बशी या चिन्हावर फुलीचा शिक्का मारावा यासाठी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो.
मला उभं राहायचं.
जय शिवशक्ती.
सर्व खांडवीकर बंधू भगिनींनो, ही शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्हची दोन हजार दोन हजार तेवीस ते चोवीस तेवीस चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस अशी जी निवडणूक लागलेली आहे पंचवार्षिक, तर त्यासाठी आमचं कर्मवीर परिवार पॅनल कपशी या निशाणीने आम्ही उभा केलेला आहे आणि त्याला आपण भरघोस मतदानाने विजयी कराल ही मला अपेक्षा मानण्यापेक्षा हा मला आत्मविश्वास आहे आपल्या आपल्या लोकांकडून. कारण तुम्हाला सगळं आता उघड बोलतो मी किंवा त्याच्यात काय नाही आहे की सर्वांना सांगतो किंवा तुमची बँक खांडवीवरच चालते, त्याच्यात काही हे गैर किंवा हे नाही आहे. कारण कसं असतं की कोऑपरेटिव्ह बँक चालवणं, तर कोऑपरेटिव्ह बँकेला फक्त कर्ज वाटप आणि डिव्हिडंड ह्याच्यामधलं अंतर जे आहे ती तीन चार टक्के ठेवावं लागतं, तर ती बँक फायद्यात राहते. आणि ती फायद्यात राहिल्यानंतर मग डिव्हिडंड द्यावा लागतो. तर मित्रपक्ष आमचा, आमचे विरोधक म्हणत नाही मी, तर मित्रपक्षाला ह्या सर्व गोष्टी आकलन करायला पंधरा वर्ष जातील. कारण मी ह्या बँकेसाठी गाडून घेतलं. मी दोन हजार सहा साली माझी प्रॅक्टिस चाल चांगली चालू असताना जेव्हा डॉक्टर बी वाय यादव यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली तेव्हा मी पूर्णपणे या जबाबदारीला न्याय दिला असं मला तरी वाटतं. तर त्यामुळं मी आपल्या खांडवीकर सर्व ग्रामस्थाला नम्र विनंती करतो की मतदान पहिले तर मतदान करा आणि मतदान करताना कबशी हे चिन्ह ध्यानात ठेवून मतदान करा, एवढीच माझी विनंती आहे.
आज आपल्या खंडेश्वराच्या नगरीमध्ये खांडवीमध्ये शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँक बार्शी कर्मवीर परिवार पॅनल या ठिकाणी प्रचारार्थ या ठिकाणी आज आलेला आहे. तर दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी कर्मवीर पॅनलचे सर्व उभा राहिलेले सर्व संचालक या ठिकाणी आज प्रचारासाठी या आपल्या खांडवीच्या नगरीमध्ये आलेले आहेत. तर मला या पॅनलविषयी आत्ताच आपल्याला गाढवे सरांनी सर्व दोन मिनिट संचालकांचे उभा राहिलेल्या उमेदवारांची ओळख या ठिकाणी करून दिलेली आहे. मला सांगताना आनंद होतो, अभिमान वाटतो की पॅनल प्रमुख डॉक्टर बुरगुटे साहेब, त्यांच्या नावामध्येच बघा प्रकाश बुरगुटे, नावामध्येच प्रकाश आहे आणि निश्चितच डॉक्टर साहेब जिथं जिथं जातील तिथं लख प्रकाश पडल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री वाटते. आणि निश्चित दोन हजार सहा सालापासून डॉक्टर साहेबांच्या हातामध्ये शिवशक्ती बँकेची चेअरमन पदाची सर्व सूत्र आल्यानंतर मी त्यावेळेसपासून दोन हजार सहा पासून पाहतोय की बँकेची ही प्रगती जी आहे, जसं म्हटलं जातं एवढूसं वेल द्वारी लावीला त्याचा वेलू गेला मांडवापरी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या बँकेची स्थापना केली आणि त्या जगदाळे मामा हॉस्पिटल त्या दोन खोल्यामध्ये ती बँक चालत होती आणि नंतर स्वतःच्या मालकीची जागा घेऊन त्या ठिकाणी साडेचार हजार स्क्वेअर फूट एवढी मोठी भव्य दिव्य तीन मजली इमारत, आज मोठमोठ्या पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये गेल्यानंतर सुद्धा अशा प्रकारची इमारत आपल्याला पाहायला मिळत नाही. अशा पद्धतीची इमारत, त्या ठिकाणचं जे काम जर पाहिलं तर सगळ्या बाकीच्यांना लाजवेल या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं जातं आणि त्या सर्वांवर नियंत्रण ठेवण्याचं काम डॉक्टर प्रकाश बुरगुटे साहेब हे करतायत. मी दररोज पाहतो की कमी कमी दिवसातले पाच सात तास डॉक्टर साहेब या बँकेसाठी देतात, एवढा वेळ देतात ते. आज आपण पाहतो की प्रत्येक जण पदं आपल्याला हवे असतात पण वेळ द्यायला आपल्याला नको वाटतो, एवढा वेळ देऊ शकत नाही. आणि त्या त्यांच्या या वेळ देण्यामुळे, त्यांच्या या काम करण्याच्या ह्याच्यामुळे जी प्रगती झालेली आहे. आणि आज मला आणखी अभिमानाने सांगावं असं वाटतं की आता साहेब बोलले की खांडवीमधल्या लोक, खांडवीसाठी लोकांना वेळोवेळी मदत खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आमची अपेक्षा दहा रुपयाची असेल तर साहेब पन्नास रुपये घेऊन जावा म्हणतात, म्हणजे इतकं म्हणजे प्रेम आमच्यावरती आहे. आणि आता येताना तुम्ही पाहिलं असेल सर्वांनीच, रस्त्याच्या कडेला जे हॉटेल, स्टॉल किंवा पानपट्टीपासून सगळे जे व्यवसाय वगैरे आहेत तर त्या प्रत्येकांनी आपल्या बँकेच्या माध्यमामधून कर्ज वगैरे घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती त्यांच्या संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालत आहेत. आणि त्यासाठी बघा आज आपण पाहतो की आता मी नोकरदार आहे, नोकरदारांना आपण पाहतो की नोकर कुठल्याही बँकेमध्ये गेल्यानंतर कर्ज सहजासहजी मिळू शकतं, पण सर्वसामान्य लोकांना कर्ज घ्यायचं म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे कागद वगैरे गोळा करता करता नाको नाही येतं. पण या ठिकाणी बुरगुटे साहेब ज्या पद्धतीने मदत सर्वांना करतात आणि त्यामुळे जो विकास झालेला आहे आणि निश्चितच त्याचा फलश्रुती जी आहे, चोवीस तारखेला जे मतदान होणार आहे तर या पॅनलचं चिन्ह आहे कब्बशी आणि या कब्बशीच्या चित्रावरती निश्चितच खांडवीकरच नव्हे तर हे आपले चौतीसशेच्या चौतीसशे सभासद जास्तीत जास्त मतदान करतील असं मला वाटतं. आणि निश्चित आपण सगळ्यांना आता सरांनी, गाढवे सरांनी या सतरा उमेदवारांच्या ओळख दिली. आपण एकच लक्षात ठेवायचं, मला आता खांडवीकरांना आपल्या गाववाल्यांना सगळ्यांना सांगावं असं वाटतं, या पाच रंगाच्या पाच पत्रिका आपल्याला दिल्या जाणार आहेत. या पांढऱ्या पत्रिकेवरती एकूण आपल्याला बारा शिक्के मारायचे. मग आता नावं वगैरे वाचत आमच्यासारख्या एज्युकेटेड माणसाची सुद्धा पंचायत होते. बाराच्या ठिकाणी तेरा झाली तर पंच ही पत्रिकाच बाद होते. मग आपल्याला बाद तर करायची नाही, मग नाव वगैरे वाचायची भानगडच आपण करायची नाही. दिसलं आपलं चिन्ह कपशी दिसली की शिक्का मारायचा, दिसली कपशी की शिक्का मारायचा. या पद्धतीने जर करत गेलो तर पांढऱ्या पत्रिकेवर बारा फुल्या मारायचे, या गुलाबी पत्रिकेवरती आपल्याला दोन फुल्या मारायचे. त्यानंतर राहिलेल्या ह्या ज्या तीन पत्रिका आहेत, पिवळी, फिक्कट निळी आणि हिरव्यामधली, तर त्याच्यावरती एक एक चिन्ह एक फुली मारायची आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला सतरा फुल्या मारायच्या. आणि निश्चितच मी डॉक्टर साहेब किंवा सर्व संचालक जे उभं राहिलेल्या उमेदवारांना आवर्जून सांगतो की चोवीस तारखेला जास्तीत जास्त आमच्या खांडवीतील सगळेच आम्ही सभा सभासद या ठिकाणी येऊन मतदानाचा हक्क बजावू आणि आपल्या पॅनलला भरघोस मताने विजयी करू. बरं, ठीक आहे. आज आपल्या खंडेश्वराच्या नगरीमध्ये आपल्या कर्मवीर पॅनलचे सर्व डॉक्टर बुरगुटे साहेब, सर्व संचालक आणि विशेष म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई सारंगताई सुद्धा इथं आलेल्या आहेत प्रचारासाठी. आवर्जून म्हणजे आपण पाहतो की आज महिला सुद्धा पाठीमागे नाहीत. या ठिकाणी येऊन त्या हिरारीने जसं बुरगुटे साहेब काम करतात त्यांच्या खांद्याला खांदा लावून बँकेचं काम करण्यासाठी ताई सुद्धा डॉक्टर व्यवसायामध्ये असताना सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचंही मी खांडवीच्या वतीने त्यांचा आभार मानतो. सर्व त्यांच्याबरोबर उभा राहिलेले सर्व संचार म्हणजे उमेदवार, त्यानंतर सगळ्यांच्या परिचयाचे असे आमचे भारत पवार सर मुख्याध्यापक, त्याचबरोबर माने साहेब, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, त्यानंतर कोरपळ्यांनो आवर्जून आलेले विकासजी मुटकुळे साहेब, त्यानंतर वेगवेगळ्या गावातील वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व जे उपस्थित राहिले त्या सर्वांचं मी खांडवीकरांच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.